नमस्कार मंडळी, ROYALRANBO VLOGS आपलं एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आपल्याला आज मालेगाव मांडव आहे आणि नाशिक टाळी आहे, त्यामुळं थोडी घाईघायच असणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये, कारण की तिकडं पण मांडव टाकून लगेच टाळीला जायचं आहे नाशिकसाठी. तर चला आजच्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. ब्लॉग आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, तुम्हाला दाखवतो आज मालेगाव आणि नाशिकचा ट्रॅव्हल ब्लॉग होणार आहे हा, कारण की फिरणारच आहोत आम्ही इकडं तिकडं.
उपकार कर जात फिरता
है ना, खूप दिवाला देईल सर फिरी फिरी.
तो मी जायचो त्या कपडा घालत.
फायनली मित्रांनो, आपण मालेगावमध्ये पोचलेलो आहोत
अरे विघ्नहर्ता बी पुढे
आणि मांडव पण आलेला आहे. आता आपल्याला लगेच झोपायचं आहे मित्रांनो, आणि झोपा पण झालेल्या नाहीत, कारण की डांगे डांगे ऑर्डर ना संपूच नाही राहिले आपल्या.
हे करा. काय काय जय माता दी, जय माता दी नाही, हनुमान मंदिर सांग.
बेकार झोप लागते. आणि तसंच आता मांडव टाकून देऊ आणि लगेच निघू टाळीसाठी नाशिकला. तर मग राहा आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू, ब्लॉग शेवटपर्यंत पहा. तुम्हाला काय आवडतं आणि काय नाही आवडत. हा कोणती सर्कस यायची? आणि मित्रांनो, इथं कणी सर्कस आले, कॅबरे डॅन्स सर्कस.
बुल्ले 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 बुल्ले
ए बरंच मोठं शहर ते तेव्हा.
बरं मोठं मग सर्कसच मोठं.
अय अहो कॅबिन ना पडदा काढी घ्या, चला तो पळत.
तर फायनली मित्रांनो, आपला मांडव टाकून झालेला आहे. आता आपल्याला लगेच नाश्ता करून आणि लगेच ढळायचं आहे नाशिकसाठी. तुम्ही पाहू शकता गाडीचा सेटअप आवरून झालेला आहे पूर्ण, फाळके विळके पूर्ण लावलेले आहेत, हायड्रोलिक खाली झालेली आहे. आणि आता आपण लगेच पोटपूजा करू, थोडीशी छोटी छोटी पोटपूजा करू आणि लगेच निघू डांगे डांगे.
अशी चरबी बिरबी सर काही चार वेळा सांग. अरे या पुरा सिंधी जायचे खड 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 वाजत गाजत चालताना राहू दे राहू दे आता.
हा, आपल्या गणेश मास्तरला भाषण देताना तुम्ही पाहू शकता, दहीवड्या मास्तरना दहीवडा देताना. आणि आपले पायमुडे साहेब तिकडे गेलेत वाटतं पाणी प्यायला. तर चला पाणी वगैरे पिऊ, नाश्ता करू, लगेच पटापट नाश्ता करू नाही डांगे डांगे लागू घराकडे. ए घरकडे नाही रे, टाळी वाजायला जावांचे आपण नाशिकला.
चला फॅमिली, सरबत मारू आणि लागू डांगे डांगे नाशिकला. हा. वडे,
आम्ही खातो हे वडापाव. आता चालू आहे नाशिक.
वडापाव नाही, फक्त वडे आणि सरबत.
फक्त वडे खाऊ राहिले. आता चाललो आम्ही नाशिक.
याला होतं ना बापीवर काय वशे ब्लू वशे ब्लू.
आता घेऊया येईन का धान कटकट चालले नाशिकला खायला. तिकडे आलो बिचारा. आता मग इकडे कार्यक्रम
चला फॅमिली, नाशिक डांगे डांगे. नवा ड्रायव्हर आपण ठेवलेला आहे आज, तुम्ही पाहू शकता. त्याची ड्रायव्हिंग तर तुम्हाला आधीपासून माहितीच आहे. ज्या ज्या ड्रायव्हरांना अर्धा तास लागतो ते आपण पंधराच मिनिटात पोहोचतो आपण त्या ठिकाणी. बाकीचे टिमकेवाले मागे पडून पण गेले तरी त्याला काही गरज नाही.
सातवरचा घाट चढतोय आता, सातवरचा घाट चढून जायचो. जय बाप्पा एवढ माहिती कोण करतो.
तर फायनली मित्रांनो.
फायनली मित्रांनो नवरदेव पोचून दिला आहे त्याला मंडपात.
आपण जाऊ खंडपात.
हा तर मग चला जेवायचं आहे.
वन वन करायचं मागला.
एकदम भरउन्हात नवरदेव काढला आहे मित्रांनो. आता जेवण जेवणासाठी पोरं गेले तिकडं. जेवण बिवणं करून लगेच ढळायचं आहे आपल्याला मालेगावला, कारण की तिकडं पण देव वरमाया फुलकं बाकी आहे तिकडं. तर चला नाशिकचं काम आवरून झालेलं आहे, तर निघू मालेगाव.
चलो एवढा लायक चला आपण एवढं बंद करा ते आता मना काय सांग माहिती आहे.
चला फायनली मित्रांनो जेवण झालेले आहेत सर्वांचे. आता निघणार आहोत आपण मालेगाव. भरउन्हात आत्ताचे वाजले आहेत.
नमस्कार मंडळी, आता झोपेतून उठलो होता, पण थोडा वेळ डुकली घेतली होती, डुकली डुलकी घेतली होती रे, बेकार झोप लागली होती मित्रांनो. आत्ताच अर्धा तास झाला नाशिकहून पोचलो होता आपण इथं. आता वरमाया काढायच्यात आपल्याला इथं मालेगावच्या वरमाया. तर चला दाखवतो तुम्हाला पुढील कार्यक्रम मालेगावमध्ये.
जरा झोपी गो का आता विश्वास.
मला अजून झोपूशी वाटे रे ना, झोपच तेवढी लागली रे, काय करा. बाकी फॅमिली फिरते, बाकी झोपले.
की नाही फोटो घे.
तुम्हाला आम आमचा एक कैदी दाखवतो, चला.
घे घे घे, झूम कर, घे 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 घे, बस बस बस, घे ना घे ना घे ना घे ना. तो वर बिर जा रे, घे रे पत्ते, घे ना.
नमस्कार मंडळी, आपल्याकडे वरमाया येईल सर, तुम्हाला दखाडणार सर पण दखाडणार नाही. हे का वरमाया मग आपला
अरे मी किती असं काय मोबाईल टाकला.
सॅम्पलर मास्तर, नवा सॅम्पलर मास्तर आणेल आपण आज वाजाने.
मोबाईल अय आय पुरा मोबाईल मी किती आले आठ आठ आहे रा.
हा
मग जगात काढणार हं? मग अच्छा मोबाईल त्या उचली घे ना टाकली नाही र.
सोड रे भाऊ. अरे मी गेलो नाही
दोन लोकच माहिती घेणार तर चालेल.
दोन मिनिटं मला ते
नको.
हा रे.